11 जुलै 2025 रोजी Maratha Military Landscape of India या नावाखाली भारतातील 12 किल्ले UNESCO च्या वारसा हक्क यादीत समाविष्ट करण्यात आले. जागतिक वारसा समितीचे 47वे अधिवेशन UNESCO पॅरिस येथे झाले, त्यावेळी ही घोषणा करण्यात आली. या 12 किल्ल्यापैकी 11 किल्ले महाराष्ट्रातील तर एक किल्ला तामिळनाडू या राज्यातील आहे. आता भारतातील एकूण जागतिक वारसा स्थळांची संख्या 44 इतकी झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले आणि त्यांचे जिल्हे. साल्हेर किल्ला नाशिक या ठिकाणी, पन्हाळा किल्ला कोल्हापूर जिल्ह्यातील, शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यातील, लोहगड किल्ला पुणे जिल्ह्यातील, खांदेरी किल्ला रायगड जिल्ह्यातील, रायगड किल्ला रायगड जिल्ह्यातील, प्रतापगड किल्ला सातारा जिल्ह्यातील, सुवर्णदुर्ग किल्ला रत्नागिरी जिल्ह्यातील, राजगड किल्ला पुणे जिल्ह्यातील, विजयदुर्ग किल्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, सिंधुदुर्ग किल्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, जिंजी किल्ला विल्लुपुरम तामिळनाडू या राज्यातील. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. महाराष्ट्रासाठी एक अभिमानास्पद क्षण.